हॅलो फ्रेंड्स, नमस्कार सर्वांना. तुमचे स्वागत आहे kirti foods moment या चॅनलवर. तर आज आपण येथे बनवणार आहोत चमचमीत अशी इडली चिली. ही इडली चिली चवीला फार छान लागते. आपण हिला तयार केलेल्या इडलीपासून बनवणार आहोत. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. ही इडली चिली बनवताना मी सर्वप्रथम तयार केलेल्या इडल्या घेतलेल्या आहेत. तुम्ही बघतच असाल. या इडल्यांचे आपण असे काप करून घेणार आहोत. इडल्यांचे दोन तुकडे करून ठेवावेत. नंतर एका ताटात एक चमचा कॉर्नफ्लोअर म्हणजेच मक्याचे पीठ आणि मैदा किंवा तांदुळाचे पीठ घेणार आहोत. आता यामध्ये एक चमचा मीठ घालून नंतर थोडे पाणी घालून त्याला चांगले एकत्रित करणार आहोत. आता या पिठात इडली बुडवून तिला तेलामध्ये तळण्यासाठी घालणार आहोत. येथे मी मध्यम आचेवर कढईमध्ये तेल घेऊन त्यात या इडल्या तळण्यासाठी घातलेल्या आहेत. साधारण दोन तीन मिनिटे तरी या इडल्यांना चांगले तळावेत. अशा प्रकारे येथे इडली तळून झाली आहे. इडली अशी खरपूस तळून झाली पाहिजे, ती कुरकुरीत अशी होते. तुम्ही बघू शकता इडल्या इथे कुरकुरीत तळून झालेल्या आहेत. कॉर्नफ्लोअर म्हणजेच मक्याचे पीठ वापरल्याने इडल्या कुरकुरीत झालेल्या आहेत. नंतर मध्यम आचेवर एक कढई घेऊन त्यामध्ये तेल घेऊन त्यात चिरलेला कांदा, चिरलेल्या हिरव्या मिरच्या, आले घालून त्यांना तेलात चांगले परतून घ्यायचे आहेत. हे सर्व परतून झाल्यानंतर त्यामध्ये सोया सॉस घातलेला आहे, तसेच टमाटर सॉस आणि रेड चिली सॉससुद्धा घातलेला आहे. यामध्ये soya sauce, red chilli sauce आणि टमाटर सॉस घातल्यामुळे याची चव वाढते. यांना थोड्या प्रमाणात घेऊन कमी गॅस करून त्यांना चांगले तेलात परतून घ्यायचे आहे. आता येथे मी सर्व एकत्र करून एकजीव केलेले आहे. यांना चांगले एकजीव करून तेलात चांगले परतून घ्यायचे आहेत. येथे तुम्ही चवीनुसार मीठही घालू शकता. तुम्ही बघू शकता हे सर्व जिन्नस तेलात चांगले परतल्यामुळे त्याचा रंग बदललेला आहे. येथे थोडे पाणी वतून त्यामध्ये कॉर्नफ्लोअरसुद्धा घातलेला आहे. येथे यांचा रंग फार छान दिसत आहे. तुम्ही बघतच असाल. आता हे सर्व चांगले एकत्र करून एकजीव करून झाल्यानंतर त्यामध्ये तळलेल्या इडल्या घातलेल्या आहेत.
या तळलेल्या इडल्यांना या सॉसमध्ये पुन्हा एक एकत्र करून एकजीव करायचे आहे. त्यांना चांगले परतून घ्यायचे आहे. येथे इडल्या सॉसमध्ये चांगल्या परतून झालेल्या आहेत. आता आपण त्या गरम गरम खाण्यासाठी घेऊयात. अशा प्रकारे येथे गरम गरम चमचमीत अशी इडली चिल्ली खाण्यासाठी तयार आहे. अशा सरळ सोप्या पद्धतीने तुम्हीही इडली चिल्ली बनवा, खा आणि मस्त राहा. अशी ही इडली चिलीची रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you all. Bye bye.